साहित्याच्या योग्य प्रमाणात 15 ते 20 लोकांसाठी मस्त कुरकुरीत कोबी मंचुरीयन कसं बनवायचं ते पाहूयात. फूड ऑर्डर घेत असाल किंवा घरीच एखादी छोटी पार्टी असेल तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेमध्ये हे मंचुरीयन बनवून तयार होतील. यासाठी कोबी किसून सुद्धा घ्यायची गरज नाही, त्यामुळे मंचुरीयन बनायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण कमी वापरून सुद्धा अगदी परफेक्ट याला बाइंडिंग येतं आणि त्यामुळेच हे मंचुरीयन मस्त कुरकुरीत बनतात. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी जवळजवळ 2 किलोचा कोबी घेतलेला आहे. आता कोबी किसून न घेता या पद्धतीने याचे काप करून घ्यायचे. कोबी किसून घेतला तर त्याला जास्त पाणी सुटू शकतं आणि त्यामुळेच त्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण सुद्धा जास्त वापरावं लागतं. या पद्धतीनेच याचे मोठे मोठे काप करून घेतले आणि चॉपरमध्ये याचे काप घेऊन बारीक असं चॉप करून घ्यायचं. यामुळे कोबी चिरत बसायची किंवा किसून घ्यायची सुद्धा गरज लागत नाही. आपला वेळही वाचतो आणि चॉपरमध्ये आपल्याला पाहिजे तसं हे बारीक बनवता येतं. कोबी अगदी जास्त बारीक नको आहे, त्यामुळे थोडा वेळच हा चॉपर फिरवून घेतला. तर हे पहा, साधारण इतकंच हे बारीक वाटून घ्यायचंय. यापेक्षा जास्त बारीक केलं तर कोबीला पाणी जास्त सुटू शकतं आणि थोडंसं मोठं मोठंच असं हे चॉप करून घेतलं तर मंचुरीयन सुद्धा कुरकुरीत बनतात. तर या पद्धतीने सगळा कोबी बारीक चॉप करून घेतलेला आहे. सुरुवातीलाच कोबी धुवून आणि पुसून घ्यायचा. कोबी बारीक चिरून किंवा किसून घेतल्यानंतर धुवायचा नाही. हे धुवून घेतलं तर कोबीचा सगळा फ्लेवर निघून जातो, त्यामुळे सुरुवातीलाच कोबी धुवून आणि पुसून वापरायचा. चिरून घेतलेला कोबी कपने मोजून घेतला तर 12 कप भरलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा भरून हळद घातलेली आहे. सगळ्या साहित्याचं वाटी, चमचा आणि वजनी प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर 10 चमचे किंवा 1/3 कप इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. यामुळे मंचुरियनला रंग सुद्धा चांगला येतो आणि जास्त तिखट सुद्धा बनत नाहीत. त्यानंतर 5 चमचे आलं आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे. ही घरीच बनवलेली पेस्ट आहे, विकतची सुद्धा वापरू शकता. त्यानंतर 2 ते 2.5 चमचे इथे आपल्याला सोया सॉस लागणार आहे. यामुळे यामध्ये फूड कलर वापरायची गरज लागत नाही, रंग सुद्धा चांगला येतो आणि चवीला सुद्धा चांगले बनतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. इथे मी 4 चमचे मीठ वापरलेलं आहे. आता लगेचच यामध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर न घेता मसाल्यामध्ये कोबी चांगला मिक्स करून घ्यायचा. जास्त चोळून घ्यायचं नाही, तर मसाला फक्त सगळ्या कोबीमध्ये मिक्स व्हायला हवा. यामुळे आत्ताच कोबी मसाल्यामध्ये चांगला मुरला जातो. यामध्ये मीठ घातल्यामुळे कोबीला लगेचच पाणी सुटायला सुरुवात होते, त्यामुळे जास्त मळून घेतलं तर जास्त पाणी सुटू शकतं आणि मैदा आणि कॉर्नफ्लॉवर सुद्धा जास्त वापरावा लागतो. तर हे पहा, सगळं हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये 2.5 कप मैदा घेतलेला आहे. मेजरिंग कपचा जो 1 कप असतो त्यानेच सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. तर थोडा थोडा मैदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 1.5 कप यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. दोन्हीही सुरुवातीला थोडं थोडंच घालायचं, उरलेलं नंतर सुद्धा आपण वापरू शकतो. आता कॉर्नफ्लॉवर आणि मैद्यामध्ये हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण जर यापेक्षा जास्त वापरलं तर मंचुरियनला जास्त कोबीची चव लागत नाही. तुम्ही पाहू शकता प्रमाणापेक्षा जास्त कोबीला पाणी सुटलेलं नाही, त्यामुळे 2.5 कप मैदा आणि 1.5 कप कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं आणि असं हे याचं बॅटर बनून तयार झालेलं आहे.
तर उरलेला सगळा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर यामध्ये काढून घेतलं. आता हातानेच हे सगळं चांगलं असं मळून घ्यायचं. तर हे पहा, साधारण अशी याला कन्सिस्टन्सी आलेली आहे. यापेक्षा जास्त पातळ हे आपल्याला करायचं नाही. तळून घेण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी केली. आता तेलामध्ये सोडताना हलक्या हातानेच एकत्रच असा याचा गोळा करून घ्यायचा. जास्त दाब देऊन याचा गोळा करून घ्यायचा नाही. आतमध्ये थोडीशी हवा शिल्लक राहायला हवी, म्हणजे आतून सुद्धा मस्त हे जाळीदार बनतात. तर एका वेळी 12 ते 15 मंचुरीयन तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. मंचुरीयन छोट्या आकारामध्ये असतात, त्यामुळे तळून घेण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. हे पहा, असा रंग आला, तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी आले की काढून घ्यायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पद्धतीने बनवलेले मंचुरीयन अजिबात तेलकट होत नाहीत. तर हे पहा, मस्त कुरकुरीत आणि मस्त रंगाचे हे मंचुरीयन बनवून तयार झालेले आहेत. एखाद्या जाळ्यामध्ये काढून घ्यायचे. आता सांडगे आपण जसे तोडून घेतो ती पद्धत वापरून सुद्धा तेलामध्ये हे थोडे थोडे मोठे मंचुरीयन सोडून घेऊ शकता. या सगळ्या पद्धतीमुळे जास्त प्रमाणात मंचुरीयन बनवायचे असतील तरी सुद्धा कमी वेळ लागेल. कढई मोठी पसरट खोलगट असेल तर एका वेळी जास्त मंचुरीयन तळून घेऊ शकतो. तर याच पद्धतीने सगळे मंचुरीयन तळून घेतलेले आहेत आणि शेवटची बॅच तळेपर्यंत सुद्धा कोबीचं बनवलेलं मिश्रण अजिबात पातळ झालं नाही. तर अगदी परफेक्ट हे मंचुरीयन बनवून तयार झालेले आहेत. आता थोडेसे थंड झालेले आहेत आणि हे पहा, मस्त कुरकुरीत हे मंचुरीयन बनवून तयार झालेले आहेत आणि आतून सुद्धा मस्त जाळीदार बनलेले आहेत. तर जास्त प्रमाणात मंचुरीयन बनवायचे असतील तर या पद्धतीने नक्की करून पहा. आणि हे चवीला जास्त तिखट आवडत असतील किंवा पाहिजे असतील तर यामध्ये मिरचीची पेस्ट सुद्धा वापरू शकता. तर रेसिपी नक्की करून पहा.